पण यांना पण माहीत आहे की रितेश देशमुख जरी येऊन त्यांना बोलून गेले, ओरडून गेले तरी त्याचा काही फरक पडणार नाही, ते फक्त जनतेला खुश करण्यासाठी असणार आहे. तर असाच सगळा मूर्खपणाचा आणि पार्शालिटीचा गेम सध्या बिग बॉसमध्ये सुरू आहे. म्हणजे बघा किती नीचपणा आणि काय कुठला शब्द तो वापरू मला कळत नाही. म्हणजे असं झालंय, मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर. नमस्कार, मी आहे योगेश. ज्ञानाची आणि एंटरटेनमेंटची भूक भागवण्यासाठी घेऊन आलोय तुमच्यासाठी नवीन एपिसोड. मला ॲक्च्युली यावेळा बिग बॉस बघताना अक्षरशः वैताग आलेला आहे. म्हणजे इतकं इतक्या मोठ्या प्रमाणात पक्षपात होतोय बिग बॉसमध्ये. काही काही वेळेला तर मला तर असं वाटतं की स्क्रिप्टेडच आहे सगळा शो. पण सत्य जाणून घेण्यासाठी, कन्क्लुजन काय आहे ते समोर येण्यासाठी मला हा शो पूर्ण अंतपर्यंत बघायलाच लागणार आहे आणि तो मी बघतोय. विषय काय तुम्हाला सांगतो. म्हणजे बघा किती नीचपणा आणि काय कुठला शब्द तो वापरू मला कळत नाही. किती काय कसं आहे बघा. म्हणजे रितेश देशमुख येतात, निक्की जान्हवीला ओरडतात, त्यांना म्हणजे शिव्या देतात आणि त्यांना सुधारण्याचा सल्ला देऊन ते निघून जातात. दुसरीकडे बिग बॉस येतात आणि उरलेला पूर्ण आठवडा ते निक्की आणि जान्हवीला प्रोत्साहन दिल्यासारखं त्यांच्या म्हणजे त्यांच्यासोबत फ्लर्ट करतात, त्यांना प्रोत्साहित करतात. इनडायरेक्टली ते त्यांना सांगतायत की रितेश देशमुखनी जे काही बोललेलं आहे ते जास्त मनावर घेऊ नका, शो चालण्यासाठी तुम्ही जे करताय ते अगदी योग्य आहे आणि तसंच तुम्ही दंगा, ते लोकांचे अपमान करणं हे सगळं तुम्ही चालू ठेवा, असं इनडायरेक्टली बिग बॉस स्वतःहून सांगतायत. म्हणजे असं झालंय, मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर. अरे किती फालतूपणा आहे यार. बघल त्याला उठसूट त्याला घरातनं बाहेर काढून देण्याची भाषा ती जान्हवी करत्या चेहऱ्यावरून. परत त्यामध्ये तर त्या टास्कमध्ये सूरजला तिने चक्क शिव्या दिल्या, त्या बीप करून आपल्याला म्यूट करून दाखवल्या आपल्याला शोमध्ये. त्याबद्दल पण बिग बॉसने काहीच बोललेलं नाही आहे. इतकं उर्मटपणाचं आणि उद्धटपणाचं जान्हवीचं वागणं, सेम त्या निक्कीचं तर त्याच्यावरच आहे. प्रत्येक आणि प्रत्येक गोष्टीत फुटेज घेण्यासाठी दंगा धुडकूस, दुसऱ्या टीमच्या स्पर्धकांची लायकी काढणं, हे सगळे प्रकार त्या दोघी मिळून सतत करत असतात. त्यावेळी बाकीचे स्पर्धक आठवण करून देत असतात की वीकेंडला रितेश देशमुख येणार आहेत, ते तुम्हाला शिव्या देतील तुम्ही असं वागला तर, असं सगळं बोलून ते त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. पण यांना पण माहीत आहे की रितेश देशमुख जरी येऊन त्यांना बोलून गेले, ओरडून गेले तरी त्याचा काही फरक पडणार नाही, ते फक्त जनतेला खुश करण्यासाठी असणार आहे. आठवडाभर तर बिग बॉस आहेतच आपली साथ देण्यासाठी, ते आपण जे करतोय ते योग्यच आहेत सांगतायत. म्हणजे रितेश देशमुख यांचं ओरडणं वगैरे जे काही आहे ना ते फक्त वरवरच आहे, ते फक्त तुम्हाला जनतेला आपलं खुश करण्यासाठी, त्यांना समाधान वाटावं यासाठी आहे. त्यांनाही माहिती आहे की निक्की जान्हवी ज्या प्रकारचा दंगा धुडकूस घालत आहेत तिथे, ज्या प्रकारचा ते गेम खेळत आहेत त्यावरूनच त्यांना टी आर पी मिळणार आहे, म्हणून ते उगाच नाटक करतायत त्यांना ओरडायचं. खरोखर मनापासून जर रितेश देशमुख त्या जान्हवीला आणि निक्कीला समज देत असते तर घरात आल्यानंतर नंतर पूर्ण आठवडाभर बिग बॉस ते फ्लर्टिंग करणं, बाकीच्या आपल्या स्पर्धकांसमोर त्यांचं त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांचं कौतुक करणं, या सगळ्या गोष्टी बिग बॉसनी केल्या नसत्या. तर असाच सगळा मूर्खपणाचा आणि पार्शालिटीचा गेम सध्या बिग बॉसमध्ये सुरू आहे. आणि कधी कधी असा हा गेम बघितल्यानंतर वाटतं की आपण बिग बॉस बघणं सोडून द्यावं. पण हा शो काय एकट्या जान्हवी आणि निक्कीचा नाही आहे ना, बाकीचे लोक पण आहेत खेळणारे आणि त्यांना सपोर्ट करणारे आमच्यासारखे लोक आहेत. त्यामुळं तो शो मी अजूनपर्यंत बघतोय. अधनमधनं बिग बॉस येतोय, काय काय तर म्हणजे त्यांना हे करतोय, बोलतोय, फ्लर्टिंग वगैरे केल्यासारखं करतोय आणि ते झालं की त्यांच्या समोरच बाकीच्या स्पर्धकांना तो टोमणे मारतोय. म्हणजे अक्षरशः अभिजित सावंतचा अपमान केल्यासारखं मध्ये एकदा बिग बॉसने केलं होतं जान्हवी आणि त्या निक्की समोर. तो एपिसोड ॲक्च्युली माझ्या इतका व्यवस्थित लक्षात नाही, खूप दिवस झाल्यात, म्हणजे बहुतेक चार पाच दिवसापूर्वीचा एपिसोड आहे. त्याने काहीतरी बिग बॉसने असं बोललेलं होतं की तुमच्या शब्दाला कोण किंमत देईल, या आधी कोणी देत होतं का, तर आत्ता तुमच्या शब्दाला कोण किंमत देईल, असं काहीतरी ते अभिजितला बोलले होते. आणि ते बघून अभिजितला हसावं की रडावं काही कळत नव्हतं. त्याच्या तोंडावरून दिसत होतं की त्याचा अपमान झालाय, पण तरी तो हसण्यावरती घेऊन जातो. तर दुसरीकडे निक्की मात्र हॅ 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 करून नेहमीप्रमाणे तिचा दंगा तो चालू होतो. तर असं अपमानित करणं हे बिग बॉसला शोभतंय काय? त्या निक्की आणि जान्हवीसमोर बाकीच्या लोकांना, निक्की आणि जान्हवी वाईट असून सुद्धा, त्या व्यवस्थित फेअर गेम खेळत नसून सुद्धा बिग बॉसने जे काही ह्या प्रकारची पार्शालिटी केली आहे ती योग्य आहे का? याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? तुम्हालाही वाटतंय का की खरोखरच हा गेम पार्शालिटीमध्ये सुरू आहे? म्हणजे निक्की जान्हवी ज्या प्रकारे वागतायत, ज्या प्रकारचा ते गेम खेळतायत, ते बिग बॉसला दिसून सुद्धा बिग बॉस जाणून बुजून त्यांना काही बोलत नाहीत, उलट ते त्यांना प्रोत्साहित करतायत, जेणेकरून या घरामध्ये दंगा धुडकूस असाच होत राहावा, शिव्या बिव्या सगळ्या अशाच चालत राहाव्यात आणि त्यावरून आपल्याला टी आर पी मिळत राहावी, असाच बिग बॉसचा उद्देश असणार आहे आणि त्यासाठीच हे सगळं घडते. मला तर असं वाटतंय, तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून कळवा. एक हजार सबस्क्रायबर्स लवकरच पूर्ण होणार आहेत. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद तुम्ही सबस्क्राईब करताय त्याबद्दल. तर प्लीज म्हणजे सातशे झालेले आहेत, हजार आता जस्ट टचच होणार आहेत, तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकही करा.
भुक्कड योगी, तुम्ही बिग बॉसची बदनामी करता का?
हॅलो, खरोखर बिग बॉस?
होय.
Okay Bigg Boss, hello Bigg Boss,
हे धंदे आत्ताच्या आत्ता बंद नाही केले तर चॅनल बंद होईल.
चॅनल बंद नको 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 नको. ए नाही, बिग बॉस खूप चांगले आहेत. बिग बॉस तुम्ही रोज बघत राहा.
आत्ता कसं निघाली ना हवा?
हो, बिग बॉसची आज्ञा आहे की सगळ्यांनी सबस्क्राईब करावं.
अरे थापा कशाला मारतोय, आधी रिक्वेस्ट तर कर.
नाही ते बिग बॉस मी माझ्या मनानं सांगतोय सगळ्यांना, आहे ना, बोला की जरा.
बिग बॉस बघणाऱ्या तमाम जनतेनं भुक्कड योगी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
तर जसं की बिग बॉसनी पण आता सांगितले, पार्शल बिग बॉस आहे, लय हराम सॉरी आहे, त्याचं तरी ऐका आणि सबस्क्राईब करा.